आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज. ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांचा म्हसवड येथे भव्य नागरी सत्कार. यावेळेला विविध क्षेत्रातील मान्यवर, म्हसवड येथील नगरसेवक, आजी माजी नगराध्यक्ष यावेळेला उपस्थित होते. यावेळेला माजी आमदार दिलीपराव येळगावकर, माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा, माजी नगराध्यक्ष नितीन जोशी, माजी नगराध्यक्ष विजय धट, इंजिनियर सुनील पोरे यांचेसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेला नगरसेवक अखिल काजी, आप्पासाहेब पुकळे यांचेसह भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव शिंदे यांचेसह मान तालुक्यातील विविध मान्यवर उपस्थित होते.
आपल्या माणसात, आपल्या घरात, आपल्या गावात आल्यावर जो फील येतो ना, तो फील मला म्हसवडमध्ये आल्यावर येतो.
या विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार समारंभ संपन्न झालेला आहे.
या म्हसवडसाठी एकदा हात वर करा, जोरदार टाळ्या वाजवा. माझ्या राजकारणामध्ये मी आज चार वेळा आमदार झालो आणि प्रत्येक वेळी म्हसवडकरांनी निर्णायक मतदान मला केलंय. प्रत्येक वेळी म्हसवडकरांनी मला भरभरून दिलंय. बाजूच्या सगळ्या गावकऱ्यांनी दिलंय दिलंय, मान तालुक्यानं दिलंय, खटाव तालुक्यानं दिलंय. पण हे देत असताना म्हसवडनं आत्ताच्या निवडणुकीत तर उच्चांक केलाय आणि जवळजवळ साडेसहा हजार मताच्या आसपासचं लीड या म्हसवड शहरानं मला दिलं. भाऊ, पहिल्यांदा माझे सर्वेचे रिपोर्ट म्हसवड शहराबद्दल निगेटिव्ह होते. अगदी मतदानाच्या आधी तीन दिवस रिपोर्ट आला तरी सुद्धा तो त्रेपन्न टक्क्याच्या पुढे म्हसवड दाखवायला तयार नव्हता. मी रिपोर्टवर ऑब्जेक्शन घेतलं, पण तो म्हणला माझा रिपोर्ट खरा आहे. पण पंचवीस वर्ष सर्वे करणाऱ्या एजन्सीला माझी माफी मागायला लावली म्हसवडनं. निकाल लागला, बाकी सगळा निकाल त्याचा योग्य होता, बरोबर होता, पण म्हसवड शहराचा निकाल त्याचा चुकलेला होता. पंचवीस वर्षाचा त्याचा अनुभव आहे आणि त्याने मला येऊन माफी मागितली. मगाशी मी इथे येत असताना गाडीत मला फोन होता की भाऊ मला सत्कारायला यायचं, म्हटलं मी म्हसवडला चाललोय. पण आपल्या सगळ्यांना मला मनापासून धन्यवाद देत असताना भारतीय जनता पार्टीला मला मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत.
की ज्या पक्षानं माझ्यावर विश्वास टाकला, मला विधानसभेचं तिकीट दिलं, मला जिल्ह्याचं अध्यक्ष केलं, मला पुन्हा विधानसभेचं तिकीट दिलं, एवढ्यावरच नाही तर पार्टीनं माझा अनेक वेळा कायम माझा पार्टीनं सन्मान पण केला. मी माझ्यापुरतं नाही, मी ज्या ज्या ठिकाणी मी कुणाची शिफारस केली त्याही ठिकाणी माझं ऐकण्याचं काम पार्टीनं केलं. आज आपण बघताय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचं सरकार आलं आणि ज्या नेतृत्वानं माझ्यावर मनापासून प्रेम केलं, मग आजपर्यंत मी अनेकांच्यावर प्रेम केलं, पण ज्यांच्या ज्यांच्यावर प्रेम केलं तिकडून परत काय मिळालं हे मी आता आज सांगणार नाही. कधी घरातनं कधी बाहेरनं कुठून जिथून जिथून मी ज्या ज्या लोकांच्यावर प्रेम केलं त्या त्या ठिकाणी माझ्या वाट्याला काय आलं याचे साक्षीदार आपण तुम्ही आहात.